Priyani's ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बिर्याणी व पुलावसाठी मऊ लुसलुशीत पण तरीसुद्धा मोकळा भात कसा करायचा ते पाहणार आहोत. बऱ्याच वेळा भात हा चिकट होतो, मोकळा होत नाही, तर त्यासाठी काही टिप्स बघणार आहोत. इथे मी एक कप तांदूळ घेतला आहे. तांदूळ घेताना जुनाच तांदूळ घ्यायचा आहे, म्हणजे त्यात स्टार्च कमी असतो आणि चिकटपणा कमी असतो आणि त्याचा सुगंधही छान येतो, चवीलाही हा तांदूळ छान लागतो. हा तांदूळ आता दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. हाताने असा छान चोळून धुवायचा आहे. तांदूळ धुवून झाला आहे. आता यामध्ये चांगलं दुसरं स्वच्छ पाणी घालायचं आहे आणि असाच हा तांदूळ अर्धा तास आपल्याला भिजवून ठेवायचा आहे. अर्धा तासाच्या वर हा तांदूळ भिजवायचा नाही. जास्त वेळ तांदूळ भिजवला तर भाताचं शीत तुटण्याची शक्यता असते. आता हा तांदूळ भिजला आहे तर याचं पाणी निथळून घेऊ. पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे. आता हा तांदूळ पॅनमध्ये काढून घेऊया. ड्रेन केलेला तांदूळ आणि या तांदूळमध्ये आपण दीड पट पाणी घालणार आहोत, कारण की आपण हा तांदूळ सोक केला होता, त्यामुळं यामध्ये ऑलरेडी पाणी ऑब्झर्व झालं आहे. तर आधी एक कप आणि अर्धा कप आणखी पाणी चव घालत आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा तूप घालत आहे. याने एकतर भात चिकट होत नाही आणि फ्लेवर छान येतो. साजूक तूप घातलं आहे या ठिकाणी आणि गॅस चालू करायचा आहे. हाय हीटवर याला एक उकळी आणून घ्यायची. भात शिजताना शक्यतो अशा पसरट भांड्याचा किंवा पॅनचा वापर करायचा. खूप असा खोलगट तुम्ही जर पॅन वापरला यामध्ये भात जो आहे असा दबल्या जातो आणि चिकट होतो, मोकळा फडफडीत होत नाही. इथे या ठिकाणी मस्त अशी उकळी आली आहे. आता गॅस मी मध्यम आचेवर करून घेतला आहे. यातलं पाणी पूर्ण ॲब्झॉर्ब होईपर्यंत हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यम करून झाकण ठेवून मी सात ते आठ मिनिट भात हा शिजवून घेतला आहे. आता गॅस बंद करून घेतला आहे. भात व्यवस्थित शिजला आहे.
असंच पाच मिनिट आपण भाताला झाकून ठेवू. पाच मिनिट नंतर हलक्या हाताने भात असा मोकळा करून घ्यायचा आहे. खूप असा मिक्स करायचा नाही आहे, फक्त मोकळा करून घ्यायचा आहे. एका डिशमध्ये काढून घेते म्हणजे साधारणतः तुम्हाला अंदाज येईल. मस्त असा लांब सडक व्यवस्थित भात शिजला आहे, खूप मोकळा झाला आहे. असा तांदूळ शिजवून घेतला की बिर्याणी आणि पुलाव खूप छान बनतो. तर आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.